यूट्यूब यूट्यूबर नवीन यूट्यूबर आहात, व्हिडिओ एडिटिंग माहिती आहे, व्हिडिओ अपलोड करायचा कसं तेही माहिती आहे, बरं व्हिडिओ कशा संबंधित बनवायचा आहे तेही माहिती आहे. मग तुम्हाला यूट्यूबचं काळीज माहिती आहे का? हो, यूट्यूबचं काळीज. ज्या पद्धतीने यूट्यूब हे एक ॲप आहे त्याच पद्धतीने Y T Studio हे सुद्धा एक यूट्यूबचं ॲपच आहे आणि ते ॲप म्हणजे आपल्या यूट्यूबचं काळीज, जे तुमचं आणि आमचं सगळ्यांचंच काळीज होऊन गेलेलं आहे. तर जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना ह्या ॲपबद्दल जास्त उत्सुकता लागलेली असते, कारण की हे तेच ॲप आहे ज्यामध्ये आपण सारखं सारखं डोकावत असतो किंवा सारखं सारखं पाहण्याची इच्छा होत असते. एक यूट्यूबर त्या वाय टी स्टुडिओच्या प्रेमात नेहमीच असतो, नाही का? जरी माझी सांगण्याची पद्धत जरी वेगळी असेल ना तरी मला तेच सांगायचे जे तुमच्या मनात आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी उपयोगी पडेल. तर Y T Studio हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही जो व्हिडिओ एडिटिंग करता यूट्यूबसाठी त्यामध्ये तुमचं सगळं कन्फर्म झालेलं असतं. व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवायचा आहे, कोणत्या भाषेत बनवायचा आहे, त्यामध्ये काय बोलायचं आहे, कसं एडिटिंग करायचं आहे, थंबनेल वगैरे सगळं एव्हरीथिंग सगळ्यांना माहिती असतं. पण आपण व्हिडिओ एडिटिंग करतो, सगळं करतो आणि यूट्यूबवर तो अपलोडसुद्धा करून देतो. मग नक्की प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम कुठेच नाही आहे. महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे तो आपल्यातच आहे, जे नवीन यूट्यूबर आहात त्यांच्यात. तो म्हणजे कसा, तर बघा मी सांगते. आता आपण व्हिडिओ एडिटिंग केला, अपलोडसुद्धा केला, मग आपल्याला सारखं असं वाटतं, अरे मी इतका भारी व्हिडिओ अपलोड केला आहे, मग त्याला जास्तीत जास्त व्ह्यूज येतील. मग ते व्ह्यूज येतील, पण कधी येतील आणि आले तर किती येतील, याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. आणि यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी सगळ्यांनाच माहिती आहे की चार हजार वॉच टाईम पूर्ण व्हावा लागतो आणि एक हजार सबस्क्राईब. तर व्ह्यूज आल्याशिवाय वॉच टाईम आपला पूर्ण होणार नाही आहे. मग आपण काय करतो की आपल्याला व्ह्यूज बघायचं इनपेशन्स होतो आपण, की कधी व्ह्यूज येतील, कधी व्ह्यूज येतील. ज्या पद्धतीने एखादा शेतकरी असतो तो शेतात धान्य पेरतो, त्यासाठी तो वाट बघतच असतो ना की बाबा तीन महिन्याने आपलं हे पीक येणार आहे. तो कन्फर्म असतो की आपलं पीक येणार आहे. पण आपण यूट्यूबवर कसे आहात की व्हिडिओ अपलोड केला आहे तर आपण सुद्धा कन्फर्म झालं पाहिजे ना की आपण व्हिडिओ टाकला आहे तर आपल्याला त्या व्हिडिओवर व्ह्यूज येणारच आहे. तो व्हिडिओ असाच थोडा वायाला जाणार आहे, लई नाही तर थोडे तरी व्ह्यूज येणार आहेत. पहिल्या दिवशी मान्य आहे की पन्नास व्ह्यूज येतील तुमच्या व्हिडिओवर, थोडे येतील. दुसऱ्या दिवशी पंच्याहत्तर होईल पन्नासचे, तिसऱ्या दिवशी शंभर व्ह्यूज येतील, मग चौथ्या दिवशी शंभरचे दोनशे होतील, दोनशेचे तीनशे होतील, असे तुमचे व्ह्यूज वाढत जातील. पण आपल्याला धीरच नाही हो कोणत्याही गोष्टीचा.
आपण कसं व्हिडिओ अपलोड केला ना, आपल्याला सारखं वाटतं किती व्ह्यूज आले, किती व्ह्यूज आले. त्यासाठी आपण काय करतो, यूट्यूब स्टुडिओमध्ये जातो. यूट्यूब स्टुडिओमध्ये काय होतं की आपण यूट्यूब यूट्यूब स्टुडिओ हे ॲप सारखं सारखं उघडतो, सारखं सारखं उघडतो आणि त्यात आपल्याला दिसतं की अरे आज माझ्या व्हिडिओवर पंधराच व्ह्यूज आले. चला परत थोड्या वेळाने एक तासाने जाऊन बघतो की अरे माझ्या व्हिडिओला तर पन्नासच व्ह्यूज आले. आणि परत अजून थोड्या वेळ दोन चार तासाने परत जाऊन बघतो की बाबा बघू चला व्ह्यूज वाढले का काय, तर तरी पण ते व्हिडिओ पन्नासचे पंचावन्न झालेले असतात. होणारच ना, तुम्ही आम्ही नवीन यूट्यूबर आहात. नवीन यूट्यूबर म्हटल्यावर वेळ तर लागणारच ना कोणत्याही गोष्टीला. पेरेल तर उगवेल आणि पेरलं आहेच तर उगवणार तर आहेच ना. मग तर आपण नाही ना इनपेशन्स होऊन जातो. आपण सारखं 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 वाय टी स्टुडिओ चेक करायला जातो. त्यामुळं काय होतं की वाय टी स्टुडिओचा फायदासुद्धा आहे आपल्याला. त्यावरून कळतं की आपल्याला व्हिडिओ कोणत्या टायमिंगला अपलोड करायचे आहे, किती वाजता अपलोड करायचे आहे आणि आपला वॉच टाईम किती आला आहे आणि व्ह्यूज किती वाढले, सबस्क्राईब किती वाढले. त्यासाठी हे वाय टी स्टुडिओ खूप महत्त्वाचं ॲप आहे, नाही असं नाही आहे. पण काही लोक काय करतात, सारखं सारखं तिथे जातात नवीन यूट्यूबर असल्यामुळं. आता इतके इनपेशन्स असतात की त्यांना असा धीरच नाही धरवत की कधी व्ह्यूज येतात, कधी व्ह्यूज येतात, किती व्ह्यूज येतात. मग त्यामुळं काय होतं, सारखं सारखं वाय टी स्टुडिओ आपण ओपन करतो आणि त्यावर व्ह्यूज खूपच कमी आलेले असतात, पन्नास साठ किंवा काहींचे येत पण नाही, दहा पंधरा व्ह्यूज असतात. मग काय होतं की आपण निराश होऊन जातो, डिमोटिवेट होऊन जातो. आपल्याला असं वाटतं अरे काय इतके दिवस यूट्यूबवर काम करतोय पण काही व्ह्यूजच येत नाही. सगळ्या पद्धतीने मी व्हिडिओ ट्राय केला, एडिटिंग करायचं, सगळे माझे एफर्ट्स त्या व्हिडिओला लावले आहेत, तरी पण आपले व्हिडिओ पुढे जातच नाहीये किंवा व्हिडिओला व्ह्यूज येतच नाहीये. तुमच्या व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा येतील आणि लाईक सबस्क्राईबसुद्धा वाढेल, पण तुम्ही असं इनपेशन्स होऊन नाही चालणार. का माहिती आहे का, जर तुम्ही सारखं सारखं वाय टी स्टुडिओ हे ॲप ओपन केलं तर तुम्ही निगेटिव्ह होणार, तुमच्यात निगेटिव्हिटी भरणार, डिमोटिवेशन होणार. तुम्ही डिमोटिवेशन झाल्यानंतर काय होणार की आपलं आपल्याला असं वाटणार की नको आता यूट्यूब हा विषयच नको आता आपल्याला, इतकी चांगली एडिटिंग बिडिटिंग सगळे ॲपर्स लावले तरी काय उपयोग होत नाही इथं. मग असं काय होणार की आपण हळूहळू यूट्यूब सोडून देणार. परत दोन दिवसांनी आपल्या मनात येईल की जाऊ दे, तेव्हाचा व्हिडिओ काय चांगला नव्हता, आज मी नवीन व्हिडिओ तयार करतो. नवीन व्हिडिओ तुम्ही चॅनल व्हिडिओ चालू केला, नवीन व्हिडिओसुद्धा एखाद्या रेसिपीचा किंवा एखादी क्रिएटिव्हिटी किंवा एखादा आर्ट किंवा एखादी ब्लॉग तुम्ही केला, अगदी सुंदर आहे ब्लॉग ब्लिक एडिटिंग बिडिटिंग सगळं परफेक्ट आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही अपलोड करताय.
परत बारीने तुम्ही तो व्हिडिओ अपलोड केला, पुन्हा तीच चुकी करणार की वाय टी स्टुडिओ सारखं सारखं ओपन करायला जाणार आणि पुन्हा तुम्ही डिमोटिवेट होणारच. तर असं करायचं नाहीये, सारखं सारखं त्याच ठिकाणी आपल्याला जायचं नाहीये. आता तुम्ही बघा, असं मनाशी निश्चित करा की मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जोपर्यंत मी सात आठ व्हिडिओ अपलोड करत नाही तोपर्यंत मी ते वाय टी स्टुडिओ उघडणारच नाहीये. असं मनाशी ठरवा, एकनिष्ठ राहा आपल्या आपल्या मनाशी आपण, की आपल्याला राहतच नाही ना वाय टी स्टुडिओ उघडल्याशिवाय. मग आपली निराशा होते, आपण खचून जातो, मग हळूहळू आपल्याला त्यातला इंटरेस्टच संपून जातो त्या वाय टी स्टुडिओ बघून बघून बघून. त्यापेक्षा एक काम करा, तुम्ही ते बघणं सोडून द्या. व्ह्यूज यायचे तेवढे येतील. आता आपण एवढं चांगलं व्हिडिओ एडिटिंग वगैरे केलं आहे तर व्ह्यूज येणारच ना, आज नाही उद्या येणारच ना. मी माझ्या अनुभवावरून सांगते, मी सुद्धा आधी असंच करायची, सारखं सारखं वाय टी स्टुडिओ चेक करायला जायची. मग काय होतं की मलाही वाटायचं की चला आता एक तास झालाय व्हिडिओ अपलोड करून, किती व्ह्यूज आले बघावेत. तर काय काय माझ्या आता सुद्धा व्हिडिओ बघा की दहा पंधराच व्ह्यूज आहे, म्हणून काय कोण डिमोटिवेट होतं का? थांबायचं नाही आणि हार मानायचीच नाहीये. तर मलाही वाटलं की असंच काही लोकांचं होत असेल की नाही का, सारखं सारखं YouTube Y T studio open करून करून आपण डिमोटिवेट होतो आणि आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण डिमोटिवेट झालो आहोत का आपण ते त्यापासून त्या आपल्या जे ध्येय आहे त्यापासून आपण लांब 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 चाललो आहोत. आता ते ध्येय आपल्याला गाठण्यासाठी थोडंसं पेशन्स तर ठेवावं लागेल. इनपेशन्स होऊन कसं चालेल बरं? थोडा वेळ तर आपण आपल्याला द्यायलाच हवा. कोणतीही गोष्ट अशी एका झटक्यात अचीव होते असं नाहीये. काही काही लोक यूट्यूबवर किती एक एक वर्ष मेहनत करतात तेव्हा कुठे जाऊन त्यांना त्यांचं चॅनल मॉनिटाईज होतं किंवा त्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात. आता तर मॉनिटाईज व्हायची पण गरज नाही. यूट्यूबने नवीन नियम काढले आहेत की फक्त शंभर व्ह्यूज असेल आणि तुमच्या व्हिडिओवर ॲड चालू झाली असेल तर ॲडचे लगेच पैसे तुम्हाला मिळायला सुरुवात होते. पण ते ॲडचे पैसे जमा होतात फक्त, पण ते आपल्याला मिळतात कधी जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होईल. मग आपल्याला मॉनिटाईज चॅनल होण्या होतोपर्यंत वाट बघायला लागेल. लागू द्या ना वेळ कितीही लागू द्या, काय फरक पडतोय, वेळ कितीही लागू द्या, संयम आपल्यात हवा. आपण एकनिष्ठ राहायला हवं आपल्या ध्येयाशी. कोण काय म्हणतंय कोण काय नाही ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जर तुम्हाला तुमचं चॅनल पुढं करायचं असेल, स्वतःचं काहीतरी स्वतःच्या हिमतीवर करायचं असेल ना, तर पहिली गोष्ट म्हणजे ते म्हणजे ते वाय टी स्टुडिओ सारखं सारखं ओपन करू नका, कारण की तिथून सारखं आपल्या मनाचं खच्चीकरण होत असतं.
अरे सबस्क्राईबच नाही आले, व्ह्यूजच नाही आले, वॉच टाईम तर जागेवरचा हलनाच झालंय <laughs> असं होतं. त्यासाठी वॉच टाईम पुढे जाण्यासाठी आपल्याला भारी भारी व्हिडिओ बनवावे लागेल नाही का. तर आणि व्हिडिओ बनवताना एक दोन मिनिटाचा तुम्ही बनवूच नका. व्हिडिओ बनवताना आपला दहा पंधरा मिनिटाचा हा सहजच झाला पाहिजे, त्याशिवाय आपला वॉच टाईम पूर्ण होणार नाहीये. आणि कधीतरी व्हिडिओ टाकू नका, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा टाका, त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब लवकर मिळून जातील. पण लॉंग व्हिडिओ टाकताना सुद्धा अगदी व्यवस्थित टाका, तुम्हाला जो काही मुद्दा मांडायचा आहे तो व्यवस्थित मांडा. आणि डिमोटिवेशन तर अजिबात होऊ नका. कोणी काही म्हटलं ना तरी आपण हार मानायची नाहीये, हे आपल्या मनाशी निश्चित करा आणि आपल्या कामाला सुरुवात कायमची ठेवा, मागे हटायचं नाहीये. मेहनत इतनी खामोशी से करो की सफलता शोर मचाए, हे तर ऐकलंच असेल, आता ते आजमावून सुद्धा बघा. तर नक्कीच तुमच्या व्हिडिओवर जास्तीत जास्त व्ह्यूज येतील आणि तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ टाकत राहा, कोणता विचार करू नका. वाय टी स्टुडिओचं तर तोंडच बघू नका तुम्ही आठ पंधरा दिवस बघा, तुम्हाला अनुभव येईल की रोजच्या रोज तुम्ही व्हिडिओ टाकते पण वाय टी स्टुडिओ ओपनच करत नाहीये. वाय टी स्टुडिओ आहे ना ॲनालाइज महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसांनी आपल्याला स्वतःहून म्हणतं की चला चेक करूया वाय टी स्टुडिओ आपण. हा यूट्यूब प्रत्येक यूट्यूबरला हा मेसेज येतोच, मलाही आलेला येतो. त्यामुळे आपण सारखं सारखं वाय टी स्टुडिओ ओपन करायचं नाही आणि स्वतःला कमी समजायचं नाहीये. आपण आपलं काम प्रामाणिकपणे जेवढं करेल तेवढं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आणि फायदेशीर ठरेल. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तेही सांगा. मी सगळ्यांसंग बोलणार आहे, सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. कोण नवीन यूट्यूबर असेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे पण सांगणार आहे की तुम्ही नवीन यूट्यूब बन व्हिडिओ चॅनल चालू करायचे तुमच्या मनात असेल तर त्यासाठी तुम्हाला काय काय तयारी करावी लागेल किंवा त्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.